आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं परभणी शहरातून आज संविधान गौरव रॅली काढण्यात आली. वसमत रस्त्यावरील RR petrol पंपासमोर असलेल्या मैदानातून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. सायंकाळी 7च्या सुमाराला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत या रॅलीला निळा झेंडा दाखवत सुरुवात करण्यात आली. या रॅलीचं हे दुसरं वर्ष असून राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यार्थी जिल्हाध्यक्ष दीपक वारकरी यांच्या आयोजनातून ही रॅली संपन्न झाली आहे. या रॅलीमध्ये आशिष वाकोडे, सिद्धार्थ भराडे, सचिन पाचपुंजे, सुरेश काळे, सुभाष जोंधळे, डॉक्टर सुनील तुरुकमाने, गौतम भराडे, उमेश शेळके यांच्यासह मोठ्या संख्येनं संविधानप्रेमी तरुण सहभागी झाले होते. सर्व तरुणांच्या हातामध्ये मशाल तसंच निळे झेंडे आणि भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचं प्रत घेऊन वसमत रस्त्यानं वसंतराव नाईक पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर संविधानाच्या प्रस्ताविकेचं सामूहिक वाचन करून या रॅलीचा समारोप करण्यात आला. परभणी तालुक्यातल्या बाभूळगाव उजळंबा इथं MIDC स्थापन करण्यासाठी आमदार राजेश विटेकर यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांची भेट घेतली आहे. भूसंपादनाअभावी औद्योगिक वसाहत स्थापन होत नसल्यानं अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित राहिला आहे असं त्यांनी सांगितलं. तेव्हा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी MIDCचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भूसंपादनाबाबतच्या तपासून कारवाई करावी अशा सूचना केलेल्या आहेत. तर प्रधान सचिव उद्योग यांच्या स्तरावर बैठक बोलावून दर निश्चिती, मावेजा वाटप करून शेतकऱ्याच्या जमिनी ताब्यात घेऊन प्रत्यक्षात औद्योगिक वसाहत स्थापन करण्याबाबत आदेश द्यावेत व बैठक आयोजित करण्यात यावी अशी विनंती आमदार विटेकर यांनी मंत्री सामंत यांना केली होती. पुढील महिन्यामध्ये ही बैठक घेणार असल्याचं सामंत यांनी सांगितलं असल्याचं राजेश विटेकर यांनी कळविले. परभणी शहर महानगरपालिकेनं अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली आहे. यापूर्वी जाहीर नोटिशीद्वारे अतिक्रमणधारकांना इशारा देण्यात आला होता. 1 एप्रिलनंतर कोणतीही पूर्वसूचना न देता आपली अतिक्रमणं महापालिका प्रशासनाच्या वतीनं काढण्यात येणार आहेत. तर अतिक्रमण हटविण्यासाठी उपायुक्त बबन तडवी, सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे, विभाग प्रमुख करुण गायकवाड, विनय ठाकूर तसंच पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी व तहसीलदार यांच्या सहकार्यानं ही अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात येणार आहे. आज महापालिकेच्या पथकानं शहरातल्या विविध भागांमध्ये जाऊन अतिक्रमणधारकांना पट्ट्या मारून देत आपले अतिक्रमण काढण्याचं आवाहन केले.
तर आज आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या कक्षामध्ये उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, उपायुक्त, प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त, मुख्य स्वच्छता निरीक्षक, शाखा अभियंता, तीनही पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, सहाय्यक नगररचनाकार, विभाग प्रमुख, यांत्रिकी यांची बैठक पार पडली आहे. या बैठकीला doctor Sandeep Rajapure, SDPO Dinkar Dambale, Nava Mondha police स्टेशनचे दीपककुमार वाघमारे, नवा मोंढा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल कटारे, नायब तहसीलदार VS Pakwane, Prajnavant Kamble, Somnath Bansode, Priya Gorkhe आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
आजपासून महापालिका व 4 एप्रिलपासून राष्ट्रीय महामार्ग खात्याकडून अतिक्रमण जमीनदोस्त करण्याची मोहीम राबवण्यात येणार आहे. 8 दिवसात प्रगतिशील कामगिरी निदर्शनास आली नाही तर 10 एप्रिलपासून परभणी शहरातील मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी एक जनआंदोलन करण्यात येणार असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात येणार आहे. त्यासाठी परभणीतील सर्व जनतेस एक दिवस उपोषणास बसण्याची तयारी ठेवावी असं आवाहन सुभाष बाकळे, कांतराव देशमुख व माधुरी क्षीरसागर यांनी केले आहे. परभणी शहर विकास मंचच्या व्हॉट्सअप ग्रुपवर एकूण 1400 सभासद आहेत, त्या सर्वांना हे आवाहन करण्यात आलेलं आहे. शेख हँडमार्फत प्रत्येक सण व महापुरुषांच्या जयंती व पुण्यतिथीनिमित्त एका निराधार भगिनीला स्वावलंबी बनवण्यासाठी उदरनिर्वाहाचं साधन दिलं जातं. रमजान ईद हा मुस्लिम धर्मियांचा सर्वात मोठा सण असून या सणानिमित्त मानवत येथील इशरतबी शेख मोहिद्दीन यांना पीठ व डाळ तयार करण्याची गिरणी मदतीचा हात म्हणून देण्यात आली आहे. इशरत शेख यांच्या पतीचं आजारानं निधन झालं. त्यांना एकूण 3 अपत्य असून या सर्वांचा सांभाळ करण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. या सर्व परिस्थितीचा विचार करून त्यांच्या मागणीनुसार रमजान ईद निमित्त पीठ व डाळीची गिरणी भेट देण्यात आली. या कार्यक्रमासाठी शेख हँडच्या अर्चना भारस्वाडकर, वैभव ठाकूर, श्याम गाडेकर, छाया गायकवाड, रत्नमाला बेले, मुंजाभाऊ शिळवणे आदींनी मदतीचा हात दिला. यावेळी असद खान, छाया गायकवाड, प्रियंका दुमाने, नेवरीकर तसंच परमेश्वर शिराळ, शरद लोहट व परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती. श्रीराम नवमीनिमित्त गंगाखेड इथं शोभायात्रा व महाप्रसाद वाटप सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं असून यासाठी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या बनपिंपळा येथील निवासस्थानी श्रीराम जन्मोत्सव समितीच्या सदस्यांची बैठक संपन्न झाली. या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी श्रीराम जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आमदार गुट्टे यांची भेट घेतली. त्यावेळी बैठक संपन्न झाली.
यावेळी त्यांच्याशी विविध विषयांवर चर्चाही करण्यात आली. ही आध्यात्मिक शोभायात्रा शहरातल्या बालाजी मंदिर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पुढे भगवती चौकापर्यंत असणार आहे. शेवटी भगवती चौकामध्ये यात्रेचा समारोप होणार. तसंच त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची आरती आणि महाप्रसादाचं वाटप होईल. या दरम्यान रामनवमी पर्वाचं उत्साही आयोजन पाहून आमदार गुट्टे यांनी मोठ्या आनंदानं 1 लाख रुपयाची देणगी दिली आहे. नांदेड हजरत निजामुद्दीन उन्हाळी विशेष गाड्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. या गाडीचं आरक्षण 30 मार्च रोजी सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. रेल्वेनं प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन नांदेड निजामुद्दीन नांदेड विशेष गाडीच्या 26 फेऱ्या करण्याचं ठरवलं आहे. ही गाडी 5 एप्रिल ते 28 जून दरम्यान दर शनिवारी सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी सुटेल आणि पूर्णा, परभणी, सेलू, परतूर, जालना, औरंगाबाद, मनमाड, जळगाव, भुसावळ, खंडवा, इटारसी, भोपाल, बीना, झाशी, ग्वालियर, आग्रा, मथुरा, पालवल मार्गे हजरत निजामुद्दीन इथं रविवारी दुपारी 2 वाजता पोहोचेल. तर हजरत निजामुद्दीन ते हुजूर साहेब नांदेड ही गाडी 6 एप्रिल ते 29 जून दरम्यान दर रविवारी रात्री 21 वाजून 40 मिनिटांनी सुटेल आणि आलेल्या मार्गानंच हुजूर साहेब नांदेड इथं मंगळवारी मध्यरात्री 0 वाजून 35 मिनिटांनी पोहोचेल. या गाडीमध्ये स्लीपर आणि वातानुकूलित असे 15 डबे असतील.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
राज्यात क्रीडा संस्कृतीचा विस्तार व खेळाडू घडवण्यासाठी शासनानं मिशन लक्षवेध या महत्वाकांक्षी योजनेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेअंतर्गत athletics, archery, badminton, boxing, hockey, lawn tennis, rowing, shooting, sailing, table tennis, weightlifting आणि कुस्ती या 12 खेळांमध्ये उत्कृष्ट खेळाडू घडवणाऱ्या खाजगी क्रीडा अकादमींना आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. त्यानुसार इच्छुक संस्थांनी अधिक माहिती व अर्जाच्या नमुन्यासाठी आपल्या जिल्ह्यातील जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याशी संपर्क साधावा व सदर योजनेतील जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि अधिक माहितीसाठी परभणीचे क्रीडा मार्गदर्शक संजय मुंडे यांच्याशी संपर्क साधावा, असं आवाहन राज्याचे क्रीडा व युवक सेवा संचालक सुधीर मोरे आणि जिल्हा क्रीडा अधिकारी गीता साखरे यांनी केले आहे. गुढीपाडव्याचं औचित्य साधून Institute of Chartered Accountant of India व परभणी CPE study chapter यांच्या वतीनं परभणीतील मध्यभागी स्टेशन रोड परिसरात अत्याधुनिक व सुसज्ज अभ्यासिकेचं उद्घाटन छत्रपती संभाजीनगर येथील सुप्रसिद्ध व्याख्याते तथा CA Umesh Sharma यांच्या शुभ हस्ते पार पडलं. परभणी शहरातील विद्यार्थ्यांसाठी पुणे, मुंबईसारख्या महानगरांमधील अभ्यासिकेला असलेल्या सुविधा आता परभणीतील मध्यवस्तीमध्ये अत्याधुनिक वायफाय, वातानुकूलित लॉकर सुविधा तसंच प्रशस्त बैठक व्यवस्थेसह Institute of Chartered Accountant of India व परभणी CPE chapter यांच्या वतीनं उपलब्ध करून देण्यात येत आहे.
परभणी शहरातील गरजवंत विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आले. पालम तालुक्यातल्या पेठशिवणी इथं 31 मार्च रोजी ग्रामपंचायत कार्यालय पेठशिवणी व गावकरी मंडळ यांच्या पुढाकारातून पाडव्याच्या मुहूर्तावर सोमवारी पशुधनाचा आठवडी बाजाराचा शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी सरपंच ज्ञानोबा वाघमारे, तहसीलदार कैलासचंद्र वाघमारे, गटविकास अधिकारी उदयसिंह सिसोदे, पोलीस निरीक्षक सुरेश थोरात, पशुवैद्यक अधिकारी बाळासाहेब डाकोरे, उत्तम बसके, शिवाजी वाडेवाले, स्मिता बोंडारे, SP Kolamwad, Sanjeevani Suryavanshi आदींची उपस्थिती होती. ईद उल फित्रनिमित्त परभणीच्या अब्दुल रहमान खान चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं शेख जावेद यांना भेट म्हणून ऑटो रिक्षा देण्यात आला आहे. या ऑटो रिक्षाची चावी परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आली. यावेळी डॉक्टर विवेक नावंदर, इरफानुर रहमान खान, इम्रानुर रहमान खान, डॉक्टर अफवान खान, आझम खान, फती खान आदींची उपस्थिती होती. उन्हाळ्यात होणारी प्रवाशांची गर्दी पाहता दक्षिण मध्य रेल्वेनं नांदेड पनवेल नांदेड एक्सप्रेस आणि नांदेड पुणे नांदेड एक्सप्रेस या दोन गाड्यांना दोन डब्यांची वाढ तात्पुरत्या स्वरूपात करण्याचं ठरवलं आहे. हुजूर साहेब नांदेड पनवेल हुजूर साहेब नांदेड एक्सप्रेसमध्ये एक तृतीय श्रेणी वातानुकूलित डबा आणि एक द्वितीय श्रेणी शयनयान म्हणजे स्लीपर क्लासचा डबा असे दोन डबे हुजूर साहेब नांदेड इथून सुटणाऱ्या गाडीमध्ये 1 एप्रिल ते 30 एप्रिलपर्यंत आणि पनवेल इथून सुटणाऱ्या 2 एप्रिल ते 1 मेपर्यंत वाढवण्यात आल्या आहेत. या वाढीनंतर या गाडीमध्ये डब्यांची एकूण संख्या 17 इतकी झाली आहे. तर नांदेड पुणे नांदेड एक्सप्रेसमध्ये एक तृतीय श्रेणी वातानुकूलित डबा आणि एक द्वितीय श्रेणी शयनयानचा डबा असे दोन डबे नांदेड इथून सुटणाऱ्या गाडीमध्ये 3 एप्रिल ते 2 मेपर्यंत आणि पुणे येथून सुटणाऱ्या गाडीमध्ये 4 एप्रिल ते 3 मेपर्यंत वाढवण्यात आले आहेत. या वाढीनंतर गाडीमध्ये डब्याची एकूण संख्या 17 इतकी झालेली आहे. श्रीराम नवमीनिमित्त श्रीराम जन्मोत्सव समिती आणि सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीनं 6 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता ऐतिहासिक शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. या शोभायात्रेमध्ये हिंदू प्रेमींनी सहभाग नोंदवावा असं आवाहन श्रीराम जन्मोत्सव समिती व सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.